बिंब जनमानसांचे.
तर आता आपण पाहत आहात Ahilyanagar मधील चालू घडामोडी.
कॅशियरचं कपटकारस्थान, सर्जेपुरातील Moolchand Mill कापड दुकानातून लाखांची चोरी, विश्वास टाकून केली फसवणूक. Moolchand Mill या शहरातील सर्जेपुरा येथील लोकप्रिय कापड दुकानात काम करणाऱ्या कॅशियरनेच मालकाच्या विश्वासाला तडा देत कॅश काउंटरमधील एक लाख वीस हजारांची रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही चोरी नऊ मे रोजी सकाळी दहा ते रात्री दहा या वेळेत घडली असून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीत वशिष्ठ साहेबराव सुरवसे, वयवर्षे चौतीस, राहणार सर्जेपुरा मिसाळ गल्ली यांनी सांगितले आहे की विक्रम बाळासाहेब जगताप, राहणार गोंदेगाव, सध्या राहणार दातरंगेमळा, दिल्ली गेट, हा काही काळापासून दुकानात कॅशियर म्हणून काम करत होता. दिवसभरात जमा झालेली मोठी रक्कम नेहमीप्रमाणे काउंटरमध्ये ठेवण्यात आली होती. मात्र रात्रीपर्यंत एक लाख वीस हजार रुपये गायब असल्याचे लक्षात येताच दुकान व्यवस्थापकाने विक्रम याच्यावर संशय व्यक्त केला. त्यानंतर मंगळवारी तेरा मे रोजी रात्री त्याच्याविरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणाचा तपास अंमलदार संतोष गर्जे करत आहेत. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित होतो की नोकरीच्या ठिकाणी जबाबदारीसह निष्ठाही अत्यंत आवश्यक असते. विश्वासाने दिलेलं काम जर कपटाने फसवलं गेलं तर त्या एका चुकीने आयुष्यभराची बदनामी मागे लागते. म्हणूनच नोकरी करा मनापासून, चोरी टाळा आणि इज्जत राखा. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.